उपमुख्यमंत्री eknathshinde बुधवारी दिल्ली दौऱ्यावर गेल्याची बातमी समोर आली. आता दिल्लीत का गेले, काय कारण होतं, यावर अनेक तर्कवितर्क लावण्यात आले. कुणी म्हणालं eknathshinde यांचे जे मंत्री आहेत त्यांच्या राजीनाम्याचा जो एक विषय सुरू आहे त्यामुळे शिंदेंची नाराजी आहे. कुणी म्हणालं अर्थमंत्री ajitpawar हे शिंदेंच्या मंत्र्यांना निधी वर्ग करत नाहीये म्हणून देखील शिंदे साहेबांची तक्रार आहे. आणि कुणी म्हणालं mahayuti शिंदेंच्या मंत्र्यांना टार्गेट केलं जातंय म्हणून देखील एक नाराजी आहेच. कोण म्हणत होतं या सगळ्या मुद्द्यांवरून फडणवीसांशी शिंदे साहेबांचं काही जमत नाहीये म्हणून देखील नाराजी आहेच. मग यातल्याच तक्रारी एकनाथ शिंदे साहेबांना अमित शाह यांच्याकडे करायच्या आहेत आणि म्हणूनच पुन्हा एकदा ते दिल्लीला गेले. आता बातम्यांमधून याबाबतचे वेगळे वेगळे तर्कवितर्क लावण्यात आले. काही राजकीय विश्लेषकांकडून देखील याबाबत विविध अँगल्स सांगण्यात आले. मात्र आता यातील जो शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी मिळत नाहीये हा जो अँगल आहे तो खरंच या सगळ्या कारणांमध्ये समाविष्ट झालाय का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. कारण आजच एक बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये देण्यात आली आहे की विरोध, खदखद, नाराजी सगळी फाट्यावर, लाडक्या बहिणींसाठी सामाजिक विभागाचा पुन्हा निधी वळवला, शिरसाट कुणावर आग पकड करणार, म्हणजे अशा बातम्या आता सुरू झाल्या. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि या निधी वळवण्याबाबत आता अजून काय नवीन अपडेट्स आलेत, स्वतः संजय शिरसाटांनी यावरती काय प्रतिक्रिया दिली, म्हणजे त्यांची जी प्रतिक्रिया तुम्ही ऐकाल, जी मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ती अशी प्रतिक्रिया आहे की तुम्ही देखील शॉक व्हाल की असं कसं झालं, शिरसाट असे कसे म्हणतायत. नक्की हे सगळं प्रकरण काय आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच Subscribe करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता राज्यात mahayutiचे सरकार सत्तेत आल्यापासून त्यांच्यातील धुसफूस वारंवार समोर आली आहे. mahayuti वादविवाद झाले, विशेष करून शिंदेंबद्दल म्हटलं गेलं की ते अमित शाह यांच्याकडे तक्रार करण्यासाठी दिल्लीवारी करतात. संजय राऊत यांनी देखील एप्रिलमध्ये वक्तव्य केलेलं, अमित शहांकडे eknathshinde यांनी ajitpawar यांची तक्रार केली आहे. ajitpawar आमच्या फायली मंजूर करत नाही, आम्हाला निधी देत नाही, अशी तक्रार शिंदेंनी केली आहे, असं राऊत जेव्हा शिंदे साहेब एप्रिलमध्ये दिल्लीला गेले होते तेव्हा म्हणाले होते, तेव्हा हे त्यांनी वक्तव्य केलं. त्यातच संजय शिरसाट यांनी देखील त्यांच्या खात्याचा निधी, जो सामाजिक न्याय खातं त्यांच्याकडे आहे त्याचा निधी हा अजितदादांच्या पक्षातील नेत्यांना वळवला जातो, सोबत त्यांच्या खात्याला निधी मिळत नाही असं देखील वक्तव्य केलं होतं, अगोदर केलं होतं हे वक्तव्य. आणि म्हटलं की याचा परिणाम जो आहे तो दलित आणि पीडित वर्गाच्या कामासाठी असलेल्या विभागावरती होईल.
वरून थोडी त्यांनी आगपकड देखील करतच म्हटलं की हे सगळं योग्य नाही आहे आणि लक्ष द्यायचं नसेल तर आमचं खातं बंद करून टाका. म्हणजे अजितदादांना त्यांनी सरळ सरळ धारेवरच धरल्याचं माध्यमांनी सांगितलं, अशी त्यांची ही वक्तव्य आहेत असं देखील म्हटलं गेलं. परत आता एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावरून आलेत, म्हणजे आता देखील आज 1 ऑगस्ट आहे, 2 दिवसापूर्वीच त्यांचा दिल्ली दौरा वगैरे सुरू होता, अशा बातम्या सुरू होत्या आणि आता ते दिल्ली दौऱ्यावरून परत आलेत आणि ते परत आल्यानंतर संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा त्यांच्या खात्याच्या निधी संदर्भात एक वक्तव्य केलंय. आता ते वक्तव्य काय आहे हे मी तुम्हाला सांगतोच, मात्र त्याआधी ज्या बातमीच्या आधारावर संजय शिरसाट यांना ते प्रश्न विचारण्यात आला की तुमचा निधी वळवला जातोय का, ती बातमी नक्की काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. सामनामध्ये ही बातमी आलेली आहे ज्यात म्हटलं गेलंय, लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय विभागाच्या 410 कोटी रुपयांवर डल्ला पडलाय. जुलैचे पैसे, जे जुलैचा हप्ता असतो तो देण्यासाठी निधी हा वळवला गेलाय, ज्यात सामनामध्ये माहिती दिली गेली आहे, बातमीमध्ये ही माहिती आहे की आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या mahayuti सरकारने लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाच्या निधीवर डल्ला मारलाय. सामनातली ही बातमी आहे. सामाजिक न्याय विभागाच्या 410 कोटी 30 लाख रुपयांचा निधी वळवण्याची वेळ सरकारवर आली आहे. राज्य सरकारने सन 2025-26 या वर्षीच्या अर्थसंकल्पात अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी 22,658 कोटी रुपयांची तरतूद केली. यापैकी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागासाठी सहाय्यक अनुदान म्हणून 3,960 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. मात्र यामध्ये पण 3,000 मधून 410 कोटी 30 लाख रुपयांचा निधी महिला आणि बाल विकास विभागाला देण्यात आलाय. जे खातं आहे हे महिला आणि बाल विकास खातं हे अदिती तटकरेंकडे आहे आणि ते खातं जे आहे ते अदिती तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षाकडे आहे. महत्त्वाचं म्हणजे अजितदादांकडे हे आहे खातं, त्यांच्या मंत्र्यांकडे आहे. आता यावर संजय शिरसाट यांना विचारण्यात आलं असता त्यांनी एक नॉर्मल प्रतिक्रिया दिली, मात्र ही प्रतिक्रिया एक व्यंगात्मक असल्याचं देखील म्हटलं जात आहे. शिंदे सेनेला mahayuti ने हे असंच होणार आहे आणि तुम्ही ते मान्य करून घ्या हा संदेश दिलाय का, असं जे शिरसाट यांची जे वक्तव्य आलंय त्यावरून देखील प्रश्न निर्माण होत आहे. नक्की काय माझा म्हणण्याचा उद्देश आहे ते तुम्हाला सांगतो. शिरसाट म्हणाले, आता हे सगळं रुटीन आहे, दर महिन्याला माझ्या खात्यातून मी 410 कोटी निधी त्या खात्याला देत असतो आणि आता माझी काहीच नाराजी नाही आहे.
410 कोटीचा लाडक्या बहिणींचा निधी
माझ्या खात्यातर्फे देत असतो.
आता नाराजी नाहीये मग तुमची?
कोणती नाराजी नाही.
बरं, शेवटी.
अत्यंत विचार करण्यासारखी आता ही स्टेटमेंट आहे. शिंदेचे मंत्री या निधी वळवण्याच्या प्रकाराला यूज टू झाल्याचे, रुटीन झालं असल्याचं म्हणतात. म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी अगोदर प्रतिक्रिया दिल्या होत्या त्यानुसार mahayuti त धुसफूस सुरू आहे का यावर तुमचं मत नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की अगोदर ते नाराजी व्यक्त करत होते, त्यानंतर आता अगदी शांतपणे त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नक्की हे काय प्रकरण आहे, तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. आता संजय शिरसाट यांचं देखील बरेच प्रकरण आपल्याला माहिती आहेत की बाहेर आले होते अगोदर, त्यांच्या पैशांच्या बॅगेचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर वीट्स हॉटेलचा जो लिलाव झाला होता त्यामधून देखील एक प्रकरण बाहेर आलं की हा लिलाव जो आहे तो हॉटेल कमी जास्त किमतीचा हॉटेल कमी किमतीत घेतला असं ते प्रकरण होतं. मग त्यांचे घरगुती आरोपांचे प्रकरण देखील होतेच. आता या सगळ्या अगोदरच्या प्रकरणांमुळे त्यांनी तो दबाव घेऊन कुठेतरी हे वक्तव्य केलंय का? आणि जे निधीचे प्रकरण अगोदर नाराजी आणि तक्रार व्यक्त करून त्यांनी सांगितलं होतं की निधी का नाही मिळत आहे मला वगैरे, ते जे त्यांनी अजितदादांच्या पक्षांवरती आरोप केले होते, या सगळ्या ज्या वक्तव्य आहेत, सगळे जे वक्तव्य आहेत ते आता त्यांच्या वैयक्तिक प्रकरणांमुळे व्यक्त न करून शांत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय का, असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जातोय. फडणवीसांनी देखील त्यांच्या आमदारांना तंबी दिलीच आहे की आता कोणतंच वादग्रस्त वक्तव्य खपवून घेतलं जाणार नाही, आणि त्याची झळ देखील शिंदेच्या नेत्यांना पण बसली आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.